अळीवामध्ये इतके पौष्टिक घटक आहेत ना की alivache ladu बनवण्यासाठी सुक्या मेव्याची गरज अजिबात लागत नाही. अगदी हाताच्या बोटावर मोजाल ना तर फक्त 5 साहित्यामध्ये हे लाडू तयार होतात. चला तर मग alivache ladu तयार करण्यासाठी इथे मी एक मोठा जाड नारळ घेतला आहे. त्याच नारळाच्या पाण्यात 100 ग्रॅम अळीव इथे मी भिजत ठेवले आहेत. अळीव भिजतात तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर alivache ladu हे उष्ण असतात आणि खास हिवाळ्यामध्येच याचं सेवन केलं जातं. तर आज अगदी पारंपरिक पद्धतीने मी हे तुम्हाला alivache ladu दाखवते. पहा, अळीव देखील आपले छान भिजले आहेत. गूळ देखील इथे मी बारीक चिरून घेतला आहे. सगळी तयारी आपली करून झालेली आहे. 2 चमचे साजूक तुपामध्ये हा जो नारळाचा चव आहे ना तो आपल्याला एक साधारण मिनिटभरापर्यंत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे काय ना, हे लाडू जास्त दिवस टिकतील. आता यामध्ये आपण हे जे भिजवलेले अळीव आहेत ते घालून पुन्हा एकदा व्यवस्थित भाजून घेऊया. तर साधारण 2 मिनिट झालेले आहेत. यामध्ये आता आपण गूळ घालूया. तर इथे मी सुरुवातीला 1 कप एवढा गूळ घातला, पण खाऊन पाहिल्यानंतर मला ह्याची गोडी थोडीशी कमी वाटली म्हणून मी पुन्हा पाव कप एवढा गूळ यामध्ये ॲड केला आहे. तुम्ही सुरुवातीला 1.25 ते 1.5 कप एवढा गूळ यामध्ये घालू शकता. लाडूचं मिश्रण आता हे व्यवस्थित कोरडं झालेलं आहे, शिजलेलं आहे. इथे मी गॅस बंद करते आणि जायफळ यामध्ये किसून घालते. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लाडूचं हे मिश्रण ताटामध्ये एक 10 मिनिटासाठी कोमट करून घेऊया आणि कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर पहा, आहेत की नाही सोपे, अगदी कमी साहित्यामध्ये हे लाडू तयार होतात आणि पौष्टिकतेसाठी कुठलाही सुकामेवा घालायची या लाडूला अजिबात गरज पडत नाही. तर अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीजसाठी मिमीज किचन मराठीला अजूनपर्यंत फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.